36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी तिवसा तालुका येथील अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने दर्पणकार आचार्य श्री बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्तानं पत्रकार दिनाचा कार्यक्रम तिवसा स्थानिक शासकीय विश्रामगृह येथे आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं दीपप्रज्वलन, पूजन आणि पुष्पहार अर्पण तसेच अभिवादन करून सुरुवात करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर अध्यक्ष, मान्यवर सत्कार मूर्ती, तिवसा विभागाचे माजी आमदार राजेश भाऊ वानखडे, तसेच अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे केंद्रीय अध्यक्ष मनोहरराव सुणे, प्रहार जनशक्ती संघटनेचे जिल्हाध्यक्ष संजय भाऊ देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार तालुका अध्यक्ष श्री हेमंतजी बोबडे, राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ तथा माजी जिल्हा परिषद सभापती दिलीप काका काळबांडे, तिवसा तालुका अध्यक्ष भाजपाचे श्री निलेशजी तिखंडे, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष श्री प्रदीप गोरखोंडे, शिवसेना पक्षाचे किशोर सातपुते, अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष युसुफभाई खान, राष्ट्रीय चिटणीस अशोकजी पवार, आभ ग्रामपंचायत पत्रकार राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्रजी भुरे, जिल्हाध्यक्ष भाईभूषण यावले, तिवसा तालुका ग्रामीण पत्रकार अध्यक्ष जानराव मनोहर, पत्रकार धनराज बारबुद्धे, पत्रकार सुनील बोके, प्रफुल्ल मकेश्वर, पत्रकार डॉक्टर कोचर, पत्रकार नंदकिशोर मते, पत्रकार आशिष देशमुख, पत्रकार सुनील घोरमडे आदी तालुक्यातील सर्व राजकीय पक्षांचे कार्यकर्ते आणि अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे पत्रकार उपस्थित होते.
सर्वप्रथम बाळशास्त्री जांभेकर यांना विनम्र अभिवादन करतो. आज तिवसा तालुक्यातील पत्रकार संघाने जो कार्यक्रम आयोजित केला, त्या कार्यक्रमासाठी उपस्थित दिलीपभाऊ काळबांडे, युसुफभाई, अशोकभाऊ, त्याचबरोबर भूषणभाऊ कांडलकर दादा आणि सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी, आज प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडिया आणि सोशल मीडिया यामध्ये असा प्रिंट मीडिया काय मागे पडला की काय असं वाटायला लागलेलं आहे. कारण TV लावला की या 1-2 घंट्यात काय झालं हे आपल्याला लगेच कळते. तसंच दिवसभर सोशल मीडियावर कोणत्या ना कोणत्या प्रकारे बातम्या ह्या प्रसारित होतच असतात, परंतु जोपर्यंत वाचनाची गोडी विद्यार्थ्यांना, युवकांना, नागरिकांना काय झालं, कोणी वाचतच नाही. आणि पूर्वी वृत्तपत्रातल्या बातम्याच नाही तर अग्रलेख वाचायचे आणि आता असं झालं की शॉर्ट बातमी झाली, हेडलाईन पाहिली की बातमी कळली, काय झालं काय नाही झालं, पुढं कोणा खोलात कोणी जात नाही. आणि या अशा पार्श्वभूमीवर जे प्रिंट मीडियाचे पत्रकार काम करतात यांच्या पाठीशी उभं राहणं किंवा यांचा हौसला वाढवणं हे आपलं सर्वसामान्य नागरिकांचं काम आहे. कारण आपण लोकांना सांगितलं पाहिजे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.